ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नाशिकच्या अभिनव बालविकास मंदिर सिडको या शंभर टक्के अनुदानित शाळेनं थेट विद्यार्थ्यांचं भविष्य गहाण ठेवत निकाल रोखल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. बेकायदेशीरपणे सात हजार पाचशे रुपयांची फी मागणाऱ्या शाळेच्या विरोधात शेकडो पालकांनी संतापून थेट शाळेसमोरच ठिय्या आंदोलन छेडलंय. फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्यांचे गुणपत्रक थांबवणाऱ्या शाळा प्रशासनाच्या निर्णयानं वातावरण चिघळलं. तणावाच्या पार्श्वभूमीवर पालकांनी अंबड पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली आणि मुख्याध्यापिका, अधीक्षक आणि शिक्षक या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली आहे. शाळेनं निकालपत्र न देण्याचा निर्णय शिक्षण हक्क कायद्याचा थेट भंग आहे असं स्पष्ट करत अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केला. विशेष म्हणजे शिक्षण उपसंचालक बी व्ही चव्हाण यांच्या आदेशावर देखील शाळा प्रशासनानं कानाडोळा केला. चौकशी समितीच्या अध्यक्षा किरण कुवर यांनी तात्काळ निकाल देण्याचे आदेश शेरा बुकमध्ये नोंदवले, तरीही विद्यार्थ्यांना अन्याय सहन करावा लागलाय. आंदोलनाच्या दरम्यान महिला पालकांशी अपमानास्पद वर्तन केल्याचा गंभीर आरोप पालकांनी केलाय. पोलिसांनी तक्रार नोंदवून तपास सुरू करण्यात आला. उलट शाळेनंच पोलिसांद्वारे पालकांवरती दबाव आणल्याचा आरोप केला जातोय. एक जून रोजी शाळा सुरू होताच गुणपत्रक आणि दाखले न दिल्यास, वर्गामध्ये प्रवेश न दिल्यास शाळेच्या समोर हजारोंच्या संख्येनं ठिय्या आंदोलन छेडलं जाईल असा अंतिम इशारा संतप्त पालकांनी दिला आहे.
माझं नाव अश्विनी दत्तात्रय पाटील. माझी मुलगी आता मोठ्या गटात जाईल. तर मी एकोणतीस तारखेला रिझल्ट होता मुलीचा, तेव्हा मला अडीच हजार रुपये माझे थकबाकी बाकी होते माझी फी. तर त्या मॅडमनी मला म्हणले की म्हणे तुम्ही अडीच हजार रुपये भरा तरच तुम्हाला रिझल्ट देईल, असे त्या मॅडम बोलल्या. मी म्हटलं पुढचं ॲडमिशन देणार नाही असं त्या मॅडम बोलल्या मला. आम्ही गरीब आहे, एकट्याच्या भरोशावर काय होणार आहे?
महागाई वाढली,
महागाई वाढली आहे, सगळी महागाई वाढली आहे.
एकट्या माणसाने काय करायचं?
तुमच्याकडून फी भरणं नसेल होत तर तुम्ही नगरपालिकेच्या शाळेत टाका तुम्ही मुलांना, असं ते बोलले.
अहो, हिरे शाळेत अंडे इथं काय भेटतं पोरांना?
तुम्हाला ऍडमिशन
खायला काय देतात? नुसतं भात देतात, भाजी
तुम्हाला ऍडमिशन करायचं राहतं तेव्हा आमच्या पाया पडायला येतात असं ते बोलले आम्हाला. असं काही बोलायची पद्धत झाली का त्या सरांची?
बरं, तुमची शरीराची भाषा कोणी केली?
ज्योती पवार मॅडमनी केली. त्या ज्योती पवार मॅडम बोलल्या आम्हाला, म्हणे तुम्ही अटॅक केला म्हणे आम्हाला.
अरे आम्ही गरीब लोकं काय
मी जेवण करत होते म्हणे, सगळे पालक लोक माझ्या पुढे येऊन आम्हाला अटॅक केला म्हणे. पण सगळं आमच्याकडे प्रूफ आहे, सगळं सगळं प्रूफ आहे आमच्याकडे.
लेखी मागितलं आम्हाला, लेखी आम्हाला लेखी देणार
आम्हाला बोलले, शांत बसा म्हणे, तुम्ही तुमच्याशी बोलत नाही म्हणे.
आणि दरवेळेस पैसे मागता.
नाही असं बोलले ते.
पिक्चर बघायला सुद्धा वीस रुपये मागतात ते.
दरवर्षी आम्हाला फी भरावी लागती.
पोरांना पिक्चर दाखवता, काही दाखवता, वीस वीस रुपये मागतात ते दरवेळेस. पोरांना, आई बापांना गिजरवता पोरं, पैसे मागतात ते.
गॅदरिंग असली तरी पण पैसे मागता.
समाज संस्थेची अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशुविहार ही उत्तमनगर सिडको या शाळेमध्ये मी ज्योती पवार मुख्याध्यापिका.
बोला मॅम.
तर दोन हजार एकोणावीस नंतर दोन हजार तेवीसमध्येच आमच्या संस्थेने फी वाढ केलेली आहे. परंतु हे जे काही पालक आहेत त्या पालकांना ती फी मान्य नाही आहे. परंतु आमची ही जी शाळा आहे ती पालकांच्या म्हणण्याप्रमाणे अनुदानित आहे, परंतु ती खाजगी अनुदानित शाळा आहे आणि ह्या खा शाळेमध्ये जवळजवळ बारा शिक्षक फक्त अनुदानित आहे, मी स्वतः धरून, आणि बाकी सत्तर लो शिक्षकांचा किंवा मावशी मामा असतील तो जो स्टाफ आहे तो फिक्स पेवर आहे. मग त्यांचे जे पगार आहे ते संस्थेला करावे लागतात आणि मग ह्या पा पालकांकडनं जी फी मिळते त्यातच त्यांचे पगार हे होत असतात. त्याच्यामुळे ही जी फी वाढ झालेली आहे ती या ठिकाणी त्यात पालकांचं जे सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. आता हा जो निर्णय आहे हा संस्थेचा निर्णय आहे आणि संस्था निर्णय घेणार आहे, संस्थेचे सरचिटणीस निर्णय घेणार आहे. आणि जरी पालकांनी ह्या ठिकाणी कोणती फी वगैरे भरलेली नसेल, परंतु आम्ही कोणाचेही निकाल जे आहेत ते आपण राखून ठेवलेले नाही, दाखले राखून ठेवलेले नाही, सगळ्यांनी सगळ्यांना आम्ही ते दिलेले आहेत.
पालकांचं म्हणणं काय मॅडम?
पालकांचं म्हणणं जे आहे की शाळा अनुदानित आहे, मग आमच्या मुलांना फुकट शिक्षण दिलं पाहिजे, परंतु आपली ही खाजगी व्यवस्थापनाची शाळा असल्यामुळे आपल्याला तसं करता येणार नाही. तर त्याचा काय निर्णय घेईल ती संस्था घेईल, संस्था निर्णय घेईल तो.
विद्याप्रसारक संस्था ही अभिनव बालविकास मंदिर उत्तमनगर ही शाळेमध्ये आज विद्यार्थ्यांचे मार्कशीट व दाखले घेण्यासाठी पालक आले असताना पालक आले असताना त्यांनी शाळेची वाढलेली फी याबाबत जे पाटील महेश महेश पाटील यांनी लोकांना जमवून ही शाळेची फी वाढलेली आहे याबाबत विचारणा केली शाळेला. त्यामध्ये थोडा गोंधळ निर्माण झाला. त्यामध्ये तात्काळ पोलिसांनी हस्तक्षेप करून दोन्ही दो दोन्ही पालक व शिक्षक संस्था यांना समजावून सांगितले, समन्वयाचे काम केले. दोघांची निवेदनं घेण्यात आलेली आहेत आणि ती संबंधित शिक्षण विभाग विभागाकडे पाठवण्यात येणार आहेत आणि त्याचबरोबर जे काही पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आपण करीत आहोत.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.